आज आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत पितृपक्षाविषयीची माहिती. पितृपक्ष याला श्राद्ध पक्ष असेही म्हणतात. हा हिंदू धर्मातील एक विशेष कालावधी आहे, जो साधारणपणे भाद्रपद पौर्णिमेनंतर म्हणजे गणेश विसर्जनानंतर सुरू होतो आणि आश्विन अमावस्येपर्यंत म्हणजे सर्वपित्री अमावस्येला पंधरा दिवस चालतो. या काळात आपले पूर्वज पितर त्यांची आठवण ठेवणाऱ्या आणि श्राद्ध करणाऱ्या आपल्या वंशजांकडे पृथ्वीवर येतात अशी धारणा आहे. त्यामुळे या दिवसात श्राद्ध, तर्पण, पिंडदान करून त्यांना श्रद्धांजली अर्पण केली जाते. मुख्य गोष्टी. प्रत्येक दिवशी एखाद्या तिथीला निधन झालेल्या व्यक्तीचे श्राद्ध केले जाते. जेव्हा अचूक तिथी लक्षात नसते तेव्हा सर्वपित्री अमावस्येला म्हणजे शेवटच्या दिवशी श्राद्ध करून सर्व पूर्वजांना अर्पण केले जाते. या काळात शुभकार्य म्हणजे लग्न, गृहप्रवेश, मुहूर्त इत्यादी टाळले जातात. पूर्वजांना संतुष्ट करण्यासाठी दान धर्म, ब्राह्मण भोजन, पक्ष्यांना अन्नदान, गाईला चारा, गरजूंना अन्न वाटप असे कार्य केले जाते. श्रद्धेने केलेल्या या विधींमुळे पूर्वजांचे आशीर्वाद लाभतात असे मानले जाते.